डिअर पॅरेंट्स, हा मेसेज तुमच्यासाठी आहे. कोणतीही मुलगी जेव्हा सून म्हणून तुमच्या घरी येते तेव्हा ती तुमच्या मुलाचं आयुष्य बर्बाद करण्यासाठी आलेली नसते. तुमच्या बिघडलेल्या मुलाला शिस्त लावण्यासाठी आलेली असते. कोणासोबत कसं बोलावं, कोणाला कसं ट्रीट करावं, हे सगळं ती त्याला शिकवत असते. एक माणूस म्हणून ती त्याला घडवत असते. त्यामुळे तुमच्या मुलाला बायकोचा बैल म्हणणं सोडून द्या. तुमच्या मनामध्ये जी काही भीती आहे, अरे देवा आता तर ही माझ्या मुलाला आमच्यापासून दूर करणार, ती पहिली काढून टाका. कारण प्रत्येक मुलगी सारखी नसते. काही मुली खरंच खूप छान संसार करतात. त्या तुमच्या मुलाला तितकाच जीव लावतात जितका तुम्ही लावता. फक्त तिचे प्रेम करण्याची पद्धत जरा वेगळी असते. त्यामुळे तिच्या भावनांचाही सन्मान करा. सुनेला केवळ सून म्हणून नाही तर मुलगी म्हणून स्वीकारा. तिला मनापासून प्रेम दिलं तर तीही तुमचा आदरच करेल. तिच्या जागी तुमचीच मुलगी असती तर तिला तुम्ही कसं ट्रीट केलं असतं याचा नक्की विचार करा. आणि हा व्हिडिओ तुमच्या पॅरेंट्सला नक्की शेअर करा.